बाहेर चाललं तरी तुम्ही ही भाषा वापरता म्हणजे काय?
तुम्हाला इथून कळव्याला जाणार आणि डायरेक्ट तुम्ही एक्सप्रेसला लागणार आहे.
अरे तुमची ही भाषा आहे का? झेंडे काढा, हे काढा, ते काढा, तेच बेस आहे म्हणल्या.
कोण बोललं तुम्हाला? तुम्हाला जे बोलले त्यांना बोलायचं साहेब, तुम्ही आम्हाला काय बोलताय?
विचारा ना
आम्हाला काय बोलताय तुम्ही? त्यांना का नाही बोलले तुम्ही?
साहेब, तुम्ही ज्या ज्या पद्धतीने तुम्ही लोकांना फिरू राहिले ना, हे चुकीचं आहे.
हे बघा, हा नाका आहे.
तुम्ही त्यांनी सांगितलं ह्या एक्सप्रेस वेनी पुढे जा.
कोणी सांगितलं तुम्हाला?
त्या मॅडमनी सांगितलं, D Y S P S P S I madam.
कुठल्या मॅडम आहेत त्या?
ए नाव काय होतं ते मॅडम? पवार मॅडम.
तुम्ही त्यांना का नाही विचारलं?
अरे त्यांनी सांगितलं आम्हाला,
त्यांनी तुम्हाला आबा हे काय म्हणते, त्यांनी दांडा टाकला, तुम्ही गाडी
तसं दंड लागला तुम्ही. तुम्ही म्हणजे मला वाटतं ते कायदा. अरे तुम्ही आमच्या संरक्षणासाठी आहे, तुम्ही आमच्या संरक्षणासाठी आहे, तुम्ही आम्हाला त्रास देण्यासाठी नाहीये.
आम्ही तुम्हाला त्रास नाही देतो साहेब.
मग हे दंड
तुम्ही नाही टाकलाय, तुम्ही ठाणे पोलीस आहेत का ते? त्यांना सांगायचं होतं.
ठाणे पोलिसांनी पुढे आल्यानंतर दंड लागला म्हणजे काय?
ठीक आहे, आपण कुठे जाणार
म्हणजे काय?
आम्ही पुढे जाणार.
आम्हाला पुण्याला जायचंय.
एक मिनिट साहेब, आपली गाडी पाठवा.
आपली गाडी पुढे पाठवा, त्यांना रस्ता दाखवा. तुम्हाला डायरेक्ट कळवा जाणार, कळवून डायरेक्ट एक्सप्रेस लागणार. आपली एक गाडी घ्या पुढे आणि त्यांना रस्ता दाखवा आपल्या त्या कळव्या.
एक लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी याच्यात तुम्ही नोकरी लागला, लक्षात घ्या. तुम्हाला हे पाप फेडावं लागेल, पाप फेडावं लागेल तुम्हाला सुद्धा. साहेब नाही नाही, तुम्ही गद्दार आहे, तुम्ही गद्दार आहे. तुम्ही दंड टाकलाय. मग मग एक अरे मग आम्ही एक पोलीस नालायक म्हणजे ही पद्धत कुठली आहे? तुम्ही गोड बोलता, इकडून फिरव इकडून फिरव, एक तासभर फिरवता तुम्ही.
मार्ग दाखवतो आम्ही तुम्हाला.
गोरे साहेब, आम्ही ग्रामीण भागातून आलो म्हणजे आम्ही शहरातलेच आहे, कळलं का? हा, आणि तुम्ही कुठून आलात हे पण तुम्ही समजून घ्या. तुम्ही लोकांना त्रास द्यायला नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बाहेर चाललं तरी तुम्ही ही भाषा वापरता म्हणजे काय?
तुम्हाला इथून कळव्याला जाणार आणि डायरेक्ट तुम्ही एक्सप्रेसला लागणार आहे.
अरे तुमची ही भाषा आहे का? झेंडे काढा, हे काढा, ते काढा, तेच बेस आहे म्हणल्या.
कोण बोललं तुम्हाला? तुम्हाला जे बोलले त्यांना बोलायचं साहेब, तुम्ही आम्हाला काय बोलताय?
विचारा ना
आम्हाला काय बोलताय तुम्ही? त्यांना का नाही बोलले तुम्ही?
साहेब, तुम्ही ज्या ज्या पद्धतीने तुम्ही लोकांना फिरू राहिले ना, हे चुकीचं आहे.
हे बघा, हा नाका आहे.
तुम्ही त्यांनी सांगितलं ह्या एक्सप्रेस वेनी पुढे जा.
कोणी सांगितलं तुम्हाला?
त्या मॅडमनी सांगितलं, D Y S P S P S I madam.
कुठल्या मॅडम आहेत त्या?
ए नाव काय होतं ते मॅडम? पवार मॅडम.
तुम्ही त्यांना का नाही विचारलं?
अरे त्यांनी सांगितलं आम्हाला,
आबा हे काय म्हणते, त्यांनी दांडा टाकला, तुम्ही गाडी
तसं दंड लागला तुम्ही.
तुम्ही कुठले? तुमचं मला वाटतं ते कायदा. अरे तुम्ही आमच्या संरक्षणासाठी आहे, तुम्ही आमच्या संरक्षणासाठी आहे, तुम्ही आम्हाला त्रास देण्यासाठी नाहीये.
तुम्हाला त्रास नाही देते साहेब, तुम्ही नाही घातला, तुम्ही ठाणे पोलीस होते ते, त्यांना सांगायचं होतं.
मग हे दंड ठाणे पोलिसांनी पुढे आल्यानंतर दंड लागला म्हणजे काय?
ठीक आहे, आपण कुठे जाणार?
म्हणजे काय?
आम्ही पुढे जाणार.
आम्हाला पुण्याला जायचंय.
एक मिनिट साहेब, आपली गाडी पाठवा.
आपली गाडी पुढे पाठवा, त्यांना रस्ता दाखवा. तुम्हाला डायरेक्ट कळवा लागणार, कळवून डायरेक्ट एक्सप्रेसला. आपली एक गाडी घ्या पुढे आणि त्यांना रस्ता दाखवा आपल्या त्या आडव्या.
अहो, अजिबात गैरसोय आम्ही आमच्या हक्कासाठी लढायसाठी आलो आहोत. आम्ही आम्ही तुम्हाला त्रास देण्यासाठी आलो नाही. आम्हाला कामं सोडून कोणी आमचं हे नाही, लक्षात ठेवा.
एक लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी याच्यात तुम्ही नोकरी लागला, लक्षात घ्या. तुम्हाला हे पाप फेडावं लागेल, पाप फेडावं लागेल तुम्हाला सुद्धा. साहेब अ, नाही नाही, तुम्ही गद्दार आहे, तुम्ही गद्दार आहे. हे तुम्ही दंड टाकलाय. मग मग एक अरे मग आम्ही एक पोलीस नालायक म्हणजे ही पद्धत कुठली आहे? तुम्ही गोड बोलता, इकडून फिरव इकडून फिरव, एक तासभर फिरवता तुम्ही. गोरे साहेब, आम्ही ग्रामीण भागातून आलो म्हणजे आम्ही शहरातलेच आहे, कळलं का? हा, आणि तुम्ही कुठून आलात हे पण तुम्ही समजून घ्या. तुम्ही लोकांना त्रास द्यायला नाही.
बाकी बाजूला चला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.